नमस्कार. आठवणीचं पान या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवलेली एक एक आठवण मी तुम्हाला सांगत आहे. माझ्या कथेचं नाव आहे आईचं माहेरपण. दिवाळी आली की माझ्या आजोबांचा निरोप यायचा, दिवाळीला माझ्याकडे या. आणि मग त्या काळामध्ये रेल्वेनं किंवा STनं प्रवास केला जायचा, पण माझं आजोळ जे होतं ते गावात पूर्ण गाडी जात नव्हती. आणि मग जवळापाटी म्हणून एक ठिकाण होतं, त्या ठिकाणी आम्ही उतरायचो आणि तिथून पुढं कधी चालत किंवा कधी बैलगाडीनं असा आमचा प्रवास व्हायचा. आमच्या आजोबांना जेव्हा कळायचं की उद्या आम्ही जाणार आहोत, तेव्हा आदल्या दिवशीच ते बैलगाडी ठरवायचे आणि मग ती गाडी चांगली सजवून त्याच्यामध्ये घोंगडी वगैरे टाकून वरती छानपैकी असा पाल टाकून ती गाडी आम्हाला न्यायला यायची. आम्ही जेव्हा जवळापाटीवर उतरायचो, STतून उतरल्याबरोबर आमच्या मावश्या पटापट आम्हाला कडेवर घ्यायच्या, आमचं मुका घ्यायच्या आणि मग एकेकाला करून आम्ही चौघं भावंड गाडीत बसवायचं, आई वडील बसायचे आणि गाडी मोठ्या दिमाखामध्ये घरी रवाना व्हायची. रस्ता असा खडबडीत असायचा, गाडीचे दणके फार बसायचे, पण त्याच्यात पण मजा होती. तो गाडीवान बैलाला चाबूक फक्त आवाज करायचा, पण तो कधीही बैलांना मारत नव्हता. त्या बैलांच्या गळ्यातल्या घुंगराचा आवाज आणि समोर सभोवताली डोलणारी अशी शेतं बघून मन अतिशय प्रसन्न व्हायचं. आम्ही नुसतं खिदळत असायचो. काही काही ठिकाणी गुऱ्हाळं लागलेली असायची आणि मग आम्ही आजोबांना मामा म्हणायचो आणि आमचे मामा म्हणायचे, रामा जरा कासरा ओढ. त्यानं कासरा ओढायचा, आमचे आजोबा थांबवायचे आणि आम्हा सगळ्यांना खाली उतरायचं. मामा कशाला उतरताय, चला. आणि मग त्या ठिकाणी गुऱ्हाळ लागलेलं असायचं, त्या गुऱ्हाळावर आम्ही जायचो. सगळीकडं असा गोड वास आणि ऊसाचं पाचटच पाचट त्या ठिकाणी दिसायचं. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर मोठी कढई असायची, त्या कढईमध्ये ऊसाचा रस असा खळखळत असायचा, कारण त्या ठिकाणी गूळ तयार करण्याचं काम चालू असायचं. मग तो शेतकरी आनंदानं सगळ्यांचं स्वागत करायचा. मग आम्ही मामाज्यांना म्हणायचो, माझे आजोबा, त्यांचं नाव लक्ष्मण होतं आणि ते गवंड्याचं काम करत होते, त्यामुळे त्यांना लक्ष्मण गवंडी म्हणून सगळ्या पंचक्रोशीत माझे आजोबा प्रसिद्ध होते. अरे गवंडी, कोण आले? माझी लेक आली सोलापुरासनं, माझी लेक आली बार्शीवरून, असे ते म्हणायचे. आणि मग आम्हा मुलांना मोठमोठ्या ग्लासामधून थंडगार असा ते रस प्यायला द्यायचे. रस पिल्यानंतर पुन्हा एक ऊसाचं कांड, एका ऊसाचे दोन दोन तीन तीन तुकडे करायचे. मांडीवरच कडाकड तो माणूस ऊस मोडायचा आणि त्या मोठ्या कढईमध्ये ते कांड बुडवायचं आणि असं हवेत फिरवलं की तो ऊसाचा रस जो असो तो त्याला चिटकायचा आणि प्रत्येकाच्या हातात एक एक कांड दिलं जायचं. आणि मग पुन्हा आम्ही त्या गाडीमध्ये बसायचो. पुन्हा थोडं अंतर गेलं की हरभराचं रान लागायचं आणि मग पुन्हा आजोबा उतरायचे एकटेच, हरभरा थोडं आणायचा. कारण त्या काळामध्ये खूप आपुलकी आणि प्रेम होतं. कुणीही कुणाच्या शेतामध्ये जा, हरभरा खा, ऊस खा, कुणी कधी रागवत नव्हतं. सगळीकडं माणसं समाधानी होती, गरीब होती पण समाधानी होती आणि अतिशय आपुलकी आणि प्रेम होतं. आणि शहरातून कोणतरी आले म्हटल्यानंतर त्यांना भारी कौतुक असायचं. मग आजोबांनी तो हरभरा आणायचा आणि गाडीत बसूनच ते हरभरा, ते उसाला लागलेला तो चीक खायचं. खात कधी गाव यायचं कळायचंच नाही. आणि दारात आल्याबरोबर आम्हाला पुन्हा गाडीतून उतरवलं जायचं. माझी आजी, आम्ही तिला गंगामाई म्हणायचो, हातात तांब्या पाण्याचा आणि भाकरीचा तुकडा घेऊन यायची. सगळ्यांना ओळीनं उभं करायची आणि हा तुकडा उतरून टाकून द्यायची. तर अशा पद्धतीनं आमचं स्वागत केलं जायचं. खूप प्रेम त्या गावानं दिलेलं आहे. कथा संपली पण आठवण राहील. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या आठवणीसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रेम देत राहा. धन्यवाद.